नमस्कार मंडळी मंडळी आज आदत हिंद केसरी एकसष्ट फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान पार पडत आहे. आजच्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका, लाखो दिलो की धडकन, पब्लिकचा हिरो अक्रम हिंद केसरी बकासूर आजच्या माळशिरस हिंद केसरी आदत मैदानामध्ये पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला बकासूर? आज पण गटाला हार झाली, काल सेमीला हार झाली, आज गटाला हार झाली. शंभर टक्के याच कारणामुळे आजची बकासुरची गटाला हार झाली माळशिरस हिंद केसरी या मैदानामध्ये. तर बघूया कोणत्या गटामध्ये पळाला आणि कोणत्या कारणामुळे बकासुरची आज हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये हार झाली. तर मंडळी, आजच्या माळशिरस मैदानामध्ये बरेचसे असे टॉपचे नंदी आलेले आदतच्या मैदानामध्ये, बरेचसे असे टॉपचे आदत आजच्या मैदानामध्ये आहे. बकासूरचा गट क्रमांक होता छत्तीस. छत्तीस गट क्रमांकमध्ये बकासूर पळाला. बकासूरसोबत एक चांगला टॉपचा आदत होता. गट क्रमांक छत्तीस सुटला. छत्तीस सुंदर असा पळत होता. शेवटच्या क्षणी शंभर ते दीडशे फूट हा निकाल बाकी होता, तेव्हाच बकासूरची गाडी दुसऱ्या तासामध्ये गेली. ज्या ज्या साईडकडून बकासूर पळत होता त्या साईडकडून गाडी फॉल झाली, लॉबी झाली, म्हणजे डायरेक्ट तास पलटी गेलं आणि बकासूरचा आजच्या मैदानामध्ये देखील गटाला पराभव झाला. नक्कीच हरकत नाही, येणाऱ्या मैदानामध्ये बकासूर कॉमबॅक नक्कीच करेल. गट क्रमांक गट क्रमांक छत्तीसमध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने बकासूरचा पराभव झाला. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.